मुलांनो, आपल्याला मोठ्यात मोठ्या दिलेल्या संख्या बनवायची आहे, पण कशी बनवायची बघा. उदाहरण 2 4 2 8 5 4 या अंकांपासून मोठीत मोठी सहा अंकी संख्या बनवायची. किती अंकी? सहा अंकी संख्या बनवायची. म्हणजे अंक किती दिले? चारच दिलेत. अंक किती दिले? चारच दिले. आणि संख्या किती अंकी बनवायची? सहा अंकी बनवायची. ज्यावेळेस मोठ्यात मोठी संख्या बनवायची असते तेव्हा दिलेले जे अंक आहे बघा, 2 8 5 4. जेव्हा मोठ्यात मोठी संख्या बनवायची असते तेव्हा मोठ्यात मोठा अंक पहिले घ्यायचा, मग त्याच्यापेक्षा छोटा, मग त्याच्यापेक्षा छोटा. पहिले चार अंक आहे म्हणून पहिले आपण काय करूया, या चार अंकाचीच पहिले चार अंकी संख्या बनवून घेऊ. मग बनवायची, सर्वात मोठा अंक 8, त्याच्यापेक्षा थोडा छोटा 5, त्याच्यापेक्षा छोटा 4, त्याच्यापेक्षा छोटा 2. पण ही किती अंकी झाली? मोठ्यात मोठी किती अंकी झाली? चार अंकी. आणि आपल्याला किती अंकी बनवायची? सहा. मग सहा अंकी बनवताना काय करायचं की जो अंक मोठा आहे ना तो डबल वापरायचा. अजून दोन वेळा. कमी किती पडतोय? दोन अंक. तो मोठा अंक किती वेळा घ्यायचा? दोन वेळा घ्यायचा. मग सर्वात मोठा अंक कोणता आहे? 8. तो अजून किती वेळा घेतला? दोन वेळा. आता किती अंकी संख्या बनली बघा. किती अंकी बनली? सहा अंकी. आता असं सेम लहान अंक बनवताना, ही झाली मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी संख्या बनवताना. आता लहान संख्या बनवताना काय करायचं? लहान संख्या बनवताना क्रम लावायचा लहानाकडून मोठ्याकडे. मग लहान कोणी? सर्वात लहान 2, नंतर त्याच्यापेक्षा थोडा मोठा 4, त्याच्यापेक्षा थोडा मोठा 5, त्याच्यापेक्षा थोडा मोठा 8. असा लहानाकडून मोठी संख्या बनवताना पहिले कोण घेतलं? मोठा, छोटा, छोटा. आणि लहान संख्या बनवताना पहिले कोण घेतला? सर्वात लहान, मग थोडा मोठा, मग थोडा मोठा, मग थोडा मोठा. मग आता आपल्याला जर चार अंकी सांगितली तर आपली तयार आहे, पण सहा अंकी सांगितली तर काय करायचं? कोणता अंक डबल घ्यायचा? जो अंक लहान आहे तोच डबल घ्यायचा, कारण आपण संख्या कोणती मागितली? सहा अंकी मागितली, लहानात लहान मागितली. म्हणून सहा अंकी संख्या करताना दोन अंक आपल्याला जे कमी पडताय ते लहान घ्यायचे. लहान अंक कोणता आहे? 2. तो किती वेळा घेऊ? दोन वेळा. बघा झाली की नाही सहा अंकी संख्या? आता दिलेल्या उदाहरणात मोठ्यात मोठी संख्या विचारलेली, म्हणून आपण काय केलं? मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या तयार केली. पुढे व त्यातील हजार स्थानीचा अंक कोणता? आता त्याच्यावर तुम्ही कोणतंही उत्तर लिहू शकता. मग हजार स्थान कोणतं आहे? एकक, दशक, शतक आणि हजार. हजार स्थानचा अंक कोणता आहे? 8. बरोबर समजलं? मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या कशी तयार करायची? आणि जर अंक कमी असेल तर मोठ्यात मोठी करताना मोठा अंक वाढवायचा, लहानात लहान करताना लहान अंक वाढवायचा.